नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे रायबा कसा पळाला, राधा कशी पळाली, त्यांनी पाय कसे मोकळे केले, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला आता आपण इथून पुढे व्हिडिओ बघणार आहे तो म्हणजे राधा आणि रायबा कसे पळाले ते. ह्यांना छानच त्यांनी पळवलं आणि मेन म्हणजे ज्याची भीती वाटत होती की रायबा दमवतोय काय, पण रायबाने अजिबात दमवलं नाही. पण व्हिडिओ बघण्याआधी, व्हिडिओला सुरुवात होण्याआधी तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करायची आहे. ती म्हणजे शेअर करायची, त्याचबरोबर सल्ला सुद्धा घ्यायचा आहे की आम्ही तुमच्याबरोबर आता जे आपला बाजी पळतोय तर बाजीला पळवताना, मोठा पैरा करताना तुम्हाला पण माहित आहे वायदी द्यावा लागतो. तर वायदी द्यायचा की नाही याविषयी आपण एक दुसरा डीप व्हिडिओ करणार आहे. तर तो व्हिडिओ करायचा का, तर ते सुद्धा कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. कारण आमच्या जे डोक्यात विचार आहेत ते तुमच्याबरोबर मांडायचे आहेत आणि जे आमचे विचार आहेत ते तुमच्याबरोबर मांडायचे का हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण आम्ही कसं ह्यात आपण जे क्षेत्रात चाललोय बैलगाडा क्षेत्रात, तर ह्या विषयीची प्रत्येक बारीक सारीक गोष्ट आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि तुमच्या सल्ल्यानेच चालणार आहे. तर तुमचा सल्ला सुद्धा म्हणजे आता इथून पुढे तुमची कमेंट महत्वाची की यावर व्हिडिओ येऊ दे की नको, तर कमेंटमध्ये नक्की सांगा की वायदीविषयी व्हिडिओ आला पाहिजे की नाही. पाहिजे असेल तर कमेंट भरपूर करा.
कारण बरोबर आहे, कारण की आम्ही दोघांनी काल भरपूर विचार केला वायदीविषयी आणि म्हटलं आपण आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला विचारूया त्यांचं काय उत्तर येतं आणि जे आमच्या मनात आहे ते तुमच्याबरोबर आम्ही 100% शेअर करणार.
चला तर आता इथून पुढे हो की काय करायचं ते, हो शेअर करणार आहे आणि मनातलं शेअर करणार आहे आणि तसंच त्याच मार्गावर चालणार सुद्धा आहे.
हो.
पण ते आधी तुम्हाला सांगून, असं नको की म्हणजे तुम्हाला कोणतीही गोष्ट न सांगता करणार आम्हाला बरोबर वाटत नाही. कारण आपण रायबा लहान असल्यापासून शेअर करतोय, ते तुम्ही बघत आलाय, ते तुम्हाला आवडत आलंय. तर आता ह्या ज्या पुढच्या गोष्टी आहेत तर ह्या सुद्धा शेअर केल्या पाहिजेत. कारण आम्हाला कमेंट येतात की तुमचा बघून मी सुद्धा एक छोटासा खोंड घेतलेला आहे, मी सुद्धा सांभाळायला लागलोय, मी सुद्धा इकडे वळायला लागलोय.
हां,
तर इकडे वळताना कोणत्या कोणत्या वाटा असतात <laughs> त्या आम्हाला, हो मग ह्या वाटा आम्ही कोणत्या वाटेवरून जाणार आहे हे सुद्धा तुमच्या बरोबर शेअर करणार आहे.
भरपूर म्हणजे इतक्या वाटाय द्या बास, भयानक वाटाय.
पण ते शेअर करताना तुमची तर आम्हाला गरज आहेच. तर
हा व्हिडिओ म्हणजे कसं आहे, आपल्या फॅमिलीनं जर बघायची इच्छा असेल तर ते सांगतील कमेंटमध्ये, ते नक्की व्हिडिओ बनवा याविषयी.
हो बनवा आणि आम्ही बनवू तुमच्यासाठी
आणि त्यामध्येच त्या व्हिडिओमध्येच तुम्हाला प्रत्येक अड्ड्याचा किती खर्च येतोय टेपमध्ये सगळं सांगतो.
सगळं सगळं आम्ही डीप मध्ये सांगणार आहे. म्हणजे आम्हाला तर एक दोन अड्ड्यांचाच अनुभव आहे, पण ह्यांनी ह्यांच्या मित्रांना सुद्धा विचारलेलं आहे की लांबचे जर अड्डे केले तर किती खर्च येतो, तर हे आम्ही सगळं शेअर करू तुमच्या बरोबर.
2-3 अड्ड्याचा आणि वायदे दिल्यावर तर वेगळाच.
हो म्हणजे वायदी द्यायचं की नाही हे सुद्धा शेअर करणार आहे.
<laughs> हो.
आम्ही तरी काय करणार आहे ते तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर हा एक व्हिडिओ म्हणजे आता तुम्ही बघताय तो, आणि अजून एक व्हिडिओ म्हणजेच आहे तो उद्या येईल तुम्हाला सस्पेन्स, तर तो सुद्धा तुम्ही उद्या बघणार आहे.
हो.
तर हेच आमचे कपडे वगैरे, साडी वगैरे.
का
आणि हे आमच्या आता लक्षात आलं की तुम्हाला आत्ताच विचारावं म्हणजे आपला परवाचा व्हिडिओ त्यावरती येईल.
हां, कारण की एकाच दिवसात 2 व्हिडिओ केलेत. चला तर निघाले गावंतरीत, वस्तीजवळ, रायबाजवळ, बाजीजवळ. तर हे बघा <clears throat> भरपूर कमेंट येते त्या, बंधुराजाला दाखवा तुमच्या. हे बघा बंधुराज काम असं असतंय.
मध्ये आहेत ते रस्त्याची कामं चालू आहेत, त्यामुळे पाईपलाईन वगैरे गावातल्या चेक करायला लागतं, त्याचं सांगायला लागतं इथं पाईपलाईन आहे, कारण की आमची पण पाईपलाईन इथूनच गेल्या, म्हणून इथे येऊन थांबायला लागतं त्याला. आता आपण जाऊन शेडतलं सगळं आवरायचं, वैरणीच्या पेंड्या बांधायच्या आहेत. भावाला म्हटलं नातन भाऊ छावा ग्रुपवाला मित्र आहे, त्याला म्हटलं चल मदत करायला, तुला एक वजन देतो, येतो म्हणलाय. तरी अशी वैरण आहे आणि भरपूर वैरण आहे, म्हणून म्हटलं जोडीदाराला म्हटलं चला याच्या पेंड्या बांधून आत ठेवे शेडत, म्हणजे आत वाळली वगैरे काय झालं तर काय प्रॉब्लेम नाही. मग वाळली लई वैरण आणि गावात परत टाकायचं 15 दिवसानं. आणि हिथं आणलंय आळू, घरात लावलेली आळूची रोपं, मग हे लावायचे आपल्याला याच्यात जिथं पाणी टिपाकतंय सारखं टीचं पाणी तिथं गड्डं लावायचं आहे, मग लागलं तर लावून घेऊया. आणि खाद्य रायबाचं, बाजीचं आणि गायांचं सगळ्यांचे खाद्य आणले. आणि आज महत्त्वाचा एक विषय करायचा आहे, धाडस करून आज काय करणार आहे, रायबा शेटला काढणार आहे बाहेर. आम्ही आधी रायबा शेटला बाहेर काढून सगळ्यांनी खाद्य ठेवायचं म्हणतोय, कारण की रायबा शेटला रविवारी व्यसन टोचायचे आहे. आणि जवळजवळ 15 दिवस झालं, 15 पण नाही, जरा एक 10 दिवस झाला असतील बाहेर साहेबांनी काढलेला नाही. काल बाजीला बाहेर काढलेला, म्हणून म्हटलं आज रायबा शेटला जरा बाहेर काढावं, थोडंसं पाय मोकळं करून येतील. जाऊया काय रायबा? ओ रायबा चल उठ बाळा, जरासं पाय मोकळं कर. आणि हे आपली बाजी खाद्य ठेवायचं आहे, वैरण खाल्ल्या सगळ्यांनीच वैरण धुळा उठवला होता. आधी रायबाला फिरवून घेतो, माळूच गड्डे परत पेंड्या बांधतो. रायबा उठ, उठ बाळा उठ, चल चल उठ. एका दाव्यावरून येतो, मला आले टेन्शन, तरी पण साहेबांना जरा पाय मोकळं करावं. ए तिकडे कुठं, चल बाळा बाहेर ये. चल या बाय सर, बाय सर, हो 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 शिस्ते शिस्ते बाजी सर. होय होय हो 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 थांब रायबा, रायबा थांब थांब. चला तरी आपल्या रायबा 7-8 दिवस बाहेरच काढलेलं नव्हते, त्याला खुल्याकडे जाते. इकडे इकडे ग्राउंडवर ग्राउंडवर, पळत नाही पळत नाही पळत नाही. हा आयुष्य तिकडे नाही वाटतंय का? काय दाखव. हो हो लात मार. चल, चल. बाहेर आहे, बा, हो इकडं. या. थांब, थांब, थांब. त्याला काय करू काय नको झालं. हे आपले रायबा शेठ ते स्वतःच्या रविवारी म्हणून म्हटलं जरा. हो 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 रायबा तिकडे ना बाबा, काल बाजी आज तू हा इकडे इकडे हा, चल.
नाही बाबा, लांब धरला.
व्हिडिओ तुझ्याकडे होणार आहे.
थांब, थांब, थांब. पळव्या का रे त्या वाटेला? वाटेला पळव्या. चिखल असेल का?
होय तर.
आपला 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 आपला. तरी आमचे रायबा शेठ लय कोण चालू नाही, कारण की मी आम्ही दोघंच आहे. त्याला दाखवला असता तर तो काय ऐकायच्या मार्गावर नाही. आणि भाऊ भाऊ बघा दोघं काय करते. पळायचा दोघांनी बरं का. आत्ताच भेट घेऊन घ्या. हे करा, चल मित्र आहे तुझा मित्र, भाऊ भाऊ. ए मारायला पाहिजे. हे बघ, अरे बा कुठं लागा तो केवढा तू केवढा. चल. रायबा शेठ, चल, थांब रायबा. अरे बा चल. तुला मार पाहिजे बरं का. थांब. काय? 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 काठी हे बघितलंस का? तर रायबा शेटला बांधलात, बांधूनच देत नव्हता आता. मग म्हटलं जोडदाराला म्हटलं राहू दे, ठेव मोबाईल, आधी बांधून घेऊया, अंगावर यायला लागला. म्हणून तर रविवारी येसून टोचायचे. म्हटलं रविवारच्या आधी जरा थोडंसं पाय मोकळं करून घ्यावं. पोरं असती तिघं चौघं तर त्याला न्यायला असता पाहुण्याच्या माळाला, परंतु नको म्हटलं, रिस्क घ्यायलाच नको. आणि भयानक ताकद आल्या. आणि रायबा शेटला आपले 8 महिने झालीत पूर्ण. तर रायबा शेटला बांधलात, बांधूनच देत नव्हता आता. मग म्हटलं जोडदाराला म्हटलं राहू दे, ठेव मोबाईल, आधी बांधून घेऊया, अंगावर यायला लागला. म्हणून तर रविवारी येसून टोचायचे. म्हटलं रविवारच्या आधी जरा थोडंसं पाय मोकळं करून घ्यावं. पोरं असती तिघं चौघं तर त्याला न्यायला असता पाहुण्याच्या माळाला, परंतु नको म्हटलं, रिस्क घ्यायलाच नको. आणि भयानक ताकद आल्या. आणि रायबा शेटला आपले 8 महिने झालीत पूर्ण. नवा आता या 5-6 दिवसात नवा महिना पुरा महिना संपल, 9 महिने पूर्ण होतील शेटला. मग रायबा शेट चावरून घेतो आता, खाद्य वगैरे ठेवतो बाजीला, रायबाला, गायासनी. आणि ही वैरणीच्या पेंड्या बांधायच्या आहेत. मग राधाला पण जरा बाहेर काढतो थोडं, राधाच पण पाय जरा मोकळं करतो बाजीबरोबर, सॉरी रायबाबरोबर, कारण की राधाच पाय मोकळंच केलं पाहिजे, कारण राधा पण जागेवर उड्या मारायला बघते तिथं. ही आपली राधा इथं आहे, मॅडम उभा जाय त्या. नाता नातो ठीक आहे, राधाला काढतो जरा बाहेर.
काल ही तीन तिरकुड इकडं आहे. काल बाजी, आज रायबा राधा. हे काम चालूच आहे आपलं, वैरण आणि करायचे. आणि याने काय केलं? काय केलं जाऊ?
शेंगात अडकून.
चल इकडं. चल, तुझ्या पोरगीला नेणार आहे बाहेर फिरायला. या आणखी राधा. सोडाय आले.
तिथं पायवर.
पायवर. सगळी अशी ती सगळी. चला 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 चला. तिने पण लागलं बहुतेक पाय मोकळं करायला. ए प्यार नव या. आता उड्या बघ की बाहेर बाहेरच उड्या बघ. बघ, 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 बाजी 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 मित्र तुझा भाव भाव बघ. बाजी बघ की बाजी. आणि बाजी तुला चुकीस की ग हो इकडं. हा बाजीला ओळखलं या. हो, उडी उडी तरी राहता. इकडे ग्राउंड ग्राउंड ग्राउंड. बाहेर काढले पाहिजे होय. पळवू लावतोस का? बोला लावतोस. आपण तिला आतमध्ये घुसून लगेच पळू लावतो. ए, चल, उड्या मार. आईला. ये ये इकडे इकडे राहता राहता इकडे. स्पीडच धरते वाट. तिकडं तिकडं राहतोय ना आता. डायरेक्ट शेड जातो माझं. गाडी नाही तू. सुट्टी करू काय? सुट्टी करू का सुट्टी? इकडे शेड आहे इकडे. हा नका इकडे लागते का?
गेली आता.